कुठल्या तरी पक्षाला तुम्ही मतदान तर करत असाल.
अरे नाही करणार ह्या वर्षी आम्ही. हे धंदेवाले आम्हाला ये रे इकडे, काय घाबरतो, ये ना पुढे, हे धंदे अरे ते रे.
मुंबईमध्ये जरा सध्या शिस्त नावाचा जो प्रकार आहे तो अजिबात अस्तित्वात नाही आहे. इथे पोलीस नावाची जी संस्था आहे ती कसलीही कामाची नाही.
आम्ही वोट कशाला देतात की आम्हाला एक सुविधा पाहिजे काहीतरी. आता ते सुविधा आम्हाला नाही भेटणार तर कसं चालायचं सांगा आता?
2 वर्ष झाले माल माल लावायला भेटत नाही आम्हाला. 12-12ची फाईन मारतात आणि चौकीमध्ये चोरासारखे घेऊन जातात. काय फायदा आहे आपल्याला?
आता करतील, नंतर मग तोंड नाही दाखवत त्याचं काय?
महाराष्ट्रात Marathi चालला पाहिजे आपला, तेव्हाच आपली मुलं बालं रस्त्याला चालतील.
लोकांना काय, लोक हे नगरसेवक आमदार मस्त. आता हा नगरसेवक झाला का पुढचा कोणता, ही घराणेशाही चालली आहे. जो तो आपापले भरतोय, माझी पोरगी, माझी सून, माझं हे.
मला एक तुम्हाला सगळ्यांना निवेदन करायचं आहे व तक्रार करायची आहे. मुंबईमध्ये जरा सध्या शिस्त नावाचा जो प्रकार आहे तो अजिबात अस्तित्वात नाही आहे. इथे पोलीस नावाची जी संस्था आहे ती कसलीही कामाची नाही. त्यांच्यासमोर फटफट्या उलट्या दिशेने येतात, उलट्या दिशेने जातात. काही जर बोललो आम्ही तर तो फटफटीवाला आमच्यावरती उखडतो. आम्ही त्याला म्हटलं, अरे आम्ही आमच्या ढोपरावरती तू अडकलास आणि आमचं ढोपर तुटलं तर कोण देणार आम्हाला तुम्ही? त्याच्यानंतर आज गेले कित्येक वर्ष ह्या लोकांकडे म्युन्सिपाल्टी आहे, पण आमचे फुटपाथ काही त्यांनी सुधारले नाही, कायम तसेच. या फुटपाथला अडखळून मी एकदा पडलो आणि माझ्या इथे अनवडीला 8 टाके पडले होते. या आमच्या माजी महापौराला एकदा मी सांगितलं, तुम्हाला कोण मत देणार? मला म्हटलं असं असं ते झालं, मी पडलो होतो. आता हा फुटपाथ असो समजा 8-9 फुटाचा की 10 फुटाचा, त्यातले जवळजवळ 6 फूट फेरीवाले व्यापतात, दुकानदार 1 फूट वापरतो, राहिलेला किती एक 2 किंवा 2.5 फूट आम्हाला चालण्यासाठी, आणि तो सुद्धा उखडलेला. मग प्रश्न येतो की मुंबईमध्ये आम्हाला खरंच शिस्त आहे का नाही? आम्ही जेव्हा अमेरिकेवरनं येतो ते अमेरिकेचे गुणगान करतो, कारण तिथल्या 90% लोकांना तिथला कायदा आहे ते सन्मान करतात, त्याचा ते फॉलो करतात बरोबर, आणि एखाद दुसरा असेल त्याला पनिश केलं जातं. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण ही विनंती ही माझी त्या योग्य माणसांच्याकडे पोचवावी.
आता आपल्याकडे इलेक्शन आहे महापालिकेमध्ये, बरोबर? कोणाची हवा चालू आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण येईल?
आता मला वाटतं शिवसेना येईल.
शिवसेना कुठली, ठाकरे की शिंदे?
शिंदे साहेब.
पण त्यात
आम्ही वोट कशाला देतात की आम्हाला एक सुविधा पाहिजे काहीतरी. आता ते सुविधा आम्हाला नाही भेटणार तर कसं चालायचं सांगा आता? आणि आमचं 1200 रुपये दिवसभर आमची कमाई नाही, धंदा नाही, ते 1200 रुपये आम्ही कुठून भरणार?
बरोबर. पण हे तुम्ही शिवसेना शिंदे शिवसेनेकडे गेला होता का सांगायला?
आम्ही शाखाला गेले होते, आमदारकडे, सगळ्याकडे गेले, ते म्हणतात की जाऊ, नाही येणार, नाही येणार. त्याच्यानंतर आल्यानंतर आम्हाला एवढा त्रास घालतात की आम्हाला बसायला पण भेटत नाही.
तुम्ही इतके वर्ष धंदा करताय, आता नगरसेवक इथे इलेक्शन निवडून येणार आहेत, काय काय होतं इथे प्रॉब्लेम तुम्हाला काय काय येतात?
हा हो, काय आम्हाला आता 2 वर्ष झाले, ते पहिले काय टेन्शन नाही, 2 वर्ष झाले माल लावायला भेटत नाही आम्हाला. बारा बाराची फाईन मारतात आणि चौकीमध्ये चोरासारखे घेऊन जातात. काय फायदा आहे आपल्याला ते मला सांगा ना.
पण हे नगरसेवकांकडे तुम्ही आता जे आहेत,
आता कोण नाही, आता दीड वर्ष कोण होत नाही, आता नवीन झालेत, आता काय होणार ते बघूया आपण.
ओके, पण आता प्रचाराला वगैरे आले होते तर ते काय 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 बोलले तुम्हाला, सांगितलं का त्यांनी?
हा मग काय आम्ही काय संबंध नाही आपल्याला, काय बोलणे नाही आपल्या, ते बिल्डिंगमध्ये जातात, आपल्याकडे कोण येत नाही. हा कोण येत नाही, आम्ही इथेच राहतो माटुंगाला, आपण इथेच वोटिंग आपली मतदार, हा मतदार इथे.
तुमच्याकडे कोण येत नाही? तुम्ही कुठे राहता? वाटलं इथेच वोटिंग आहे. पण आता सध्या तुम्हाला इथे सगळीकडे बघताय तर कोण यावं असं कोण वाटतं तुम्हाला? कोण वाटतं कोण तुमचा प्रश्न सोडवेल?
आपण काय बघू शकत नाही, आपण कोण आमचा प्रश्न सोडू द्या फक्त, आमचा प्रश्न आम्हाला भेटू बसू द्या फक्त आम्हाला पाहिजे आणि काही नाही.
काही जागा पाहिजे तुम्हाला चांगली?
जागा नाही साहेब, 1200 फाईन रोज डेलीचे फाईन आहे आणि चोरासारखे घेऊन जातात आहे. चोर आहे, आम्ही मेहनत करतोय आणि सरकार सांगते काम रोजगार नाही, रोजगार नाही, आम्ही स्वतः रोजगार करतो तरी पण ते करत येत नाही. आणि 50 वर्ष झाले ते फेरीवाल्यांना आणि आम्ही स्थानिक आहेत, असं आणि बाहेरून आलेत.
मुंबईमध्ये आता काय बोलणार, कोण येईल ते. शिवसेना येऊ दे, काँग्रेस येऊ दे, आपलेच भाऊ आहेत.
काय काय प्रश्न आहेत तुम्हाला?
आमचे सगळे प्रश्न आहेत, आता करतील, नंतर मग तोंड नाही दाखवत त्याचं काय?
5 वर्ष फिरकत पण नाहीत.
नाही.
पण आता तुम्ही जेव्हा मतदान करायला जाल तेव्हा तुम्हाला नगरसेवक तुमच्याकडे येतात, ते प्रॉब्लेम सोडवणार सोडवणार सांगतात,
सोडवणार सांगतात, तेवढ्या पुरती करतात आणि मग कायच करत नाही.
काहीच करत नाही.
नंतर मग कोण कोणाला ओळखतं?
पण आता इथे तुम्ही इथे बाजूला बाहेर तुम्हाला त्रास होत असेल किंवा गाड्या बिड्यांचा त्रास असेल की काही होत नाही.
बशींचा त्रास आहे. 56 51 बस आहेच नाही, एक तासानी एक धावत जायला लागतं. कंडक्टर ड्रायव्हर पुढे नेतात. आता हे वय आहे आमचं धावायचं.
ताई होती तेव्हा आमची मजा होती.
कोण ताई?
मीनाताई ठाकरेंची बायको,
हा हा
ती चांगली होती.
हा, आता काय प्रॉब्लेम झालाय मग?
आता काय, आता कोण बघतच नाही. मुलगाव नाही बघत, कोण नाही बघत.
पण तुम्ही आता हे शिवसेना, मीनाक्षी ठाकरे शिवसेनेच्या, म्हणजे शिवसेना फार पूर्वीपासून तुम्ही मतदान वगैरे करताय, पण आता राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघंही एकत्र आहेत.
तो येत करतात. माहिती आहे.
हा, मग ते काय चांगलं करतील का?
करतील करतील. पहिला कसा केला त्यांनी,
पण आता जे नगरसेवक येत आहेत त्यांच्याकडनं काय वाटतं तुम्हाला, काय काम केलं पाहिजे?
सगळं काम केले पाहिजे आमचं, याचं काम केले पाहिजे.
कोणाची हवा वाटते तुम्हाला तिकडे?
आता काँग्रेस आहे, भाजप आहे, कोण येणार ते माहिती ना आम्हाला बाबा. तेवढं आम्ही दिवसभर इकडे असतो.
नाही, पण आता हे पण आता हे सगळे Marathi माणसाला हे करतात, आपण सगळे Marathi आहोत, Marathi माणसाला प्रॉब्लेम होईल असं वाटतं का तुम्हाला?
Marathi माणसं आलीच पाहिजे आपलीवर.
Marathi माणसं आली पाहिजेत मुंबईला.
हो, मुंबईला.
ओके, आणि अजून दुसरं कोण नको?
दुसरं कशाला कोण पाहिजे? आपली मुंबई आहे, Marathi माणसाची मुंबई आहे, Marathi माणसं आली पाहिजे.
इथे सगळे बीजेपी पण आहे, शिंदेची शिवसेना पण आहे, ठाकरे पण एकत्र आले आहेत, काँग्रेस पण आहे. कोण वाटतं, काय वाटतं?
बघ, कोणी पण येऊ द्या, सोयीस्कर तरी मुंबईची करू द्या, आमचं हेच बोलणं आहे, दुसरं काय नाही. म्हणजे मुंबईला सोयीस्कर झाली पाहिजे, कोणाला त्रास ना झाला पाहिजे. कोणी बी या, पण ही सोयीस्कर झाली पाहिजे, एवढंच आमचं बोलणं आहे. Marathi आपला महाराष्ट्र, महाराष्ट्रात Marathi आला पाहिजे आपला, तेव्हाच आपली मुलं बालं रस्त्याला चालतील, नाही ते धोका आहे आपल्याला, दुसऱ्यांसाठी धोका आहे.
आपला Marathi माणूसच आला पाहिजे.
आपल्या महाराष्ट्रात मराठ्यांनाच आणायचं.
नगरसेवकांनी ह्या लोकांनी आमच्यावर विचार करायचा ना. एरियात आम्ही जरी तुम्हाला निवडून देतो, आहे की नाही, देतो ना आम्ही निवडून, पण आता आमच्या घरात नाही म्हटलं तरी 4 वोट, प्रत्येक धंदेवाल्याच्या घरात 4 वोट तरी असणार ना, 2-4 2-4 असणार. नगरसेवकांनी आमच्याबद्दल थोडा तरी विचार करा. आज वर्षभर पोलीस बिलीस येतात, 1200 रुपये फाईन करतात रोज.
रोज.
आता आम्ही पळतो, इकडनं पळ तिकडनं पळ, काय करणार आम्ही, काय करायचं लोकांना? काय लोक हे नगरसेवक आमदार मस्त, आता हा नगरसेवक झाला का पुढचा कोणता, ही घराणेशाही चालली आहे. जो तो आपापले भरतोय, माझी पोरगी, माझी सून, माझं हे.
पण आता हे सगळे जे पक्ष आता सगळे काम करतायत, पण प्रत्येक जण तुम्हाला काहीतरी आश्वासन देत असेल.
हा, आश्वासन काय, ते दरवर्षी सगळ्यांना आश्वासनच असतं. आश्वासन घ्या आणि घरी बसा. इतक्या वेळ आता मला 40 वर्ष झाले.
कुठल्या तरी पक्षाला तुम्ही मतदान तर करत असाल.
अरे नाही करणार ह्या वर्षी आम्ही. हे धंदेवाले, हा ये रे इकडे, काय घाबरतो, ये ना पुढ्यात, हे धंदे अरे ये रे आजे आपण माहित ना, काय घाबरतात का? आपण हा धंदेवाला आहे, आम्ही का मत करायची यांना, का मत करायची? नगरसेवक आपला, आमदार आपला, खासदार आपला, फक्त वोट दिलं झालं 5 वर्षाचं आश्वासन, आश्वासन घ्या आणि गप्प बसा.
इतके वर्ष मुंबईमध्ये राहून सुद्धा मूलभूत समस्यांकडे दुर्लक्ष, हीच समस्या सगळीकडेच जाणवते. फेरीवाल्यांचा प्रश्न अजूनही तसाच आहे. त्यांना हक्काची जागा मिळत नाही. 40-40 50-50 वर्ष धंदा करून सुद्धा त्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळत नाहीये. त्यांचा आक्रोश कुणीही जाणून घेत नाहीये. नगरसेवक येतात, निवडणुकीच्या वेळी येतात, आश्वासनं देतात, पण परत नंतर फिरकतही नाही. असेच प्रांजळ मत मुंबईकरांनी आपल्या इथे नोंदवलेलं आहे. ही मतं तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या ह्याच्यातल्या समस्या काय आहेत, आपल्या मुंबईमध्ये जिथे आपण राहता तिथल्या समस्या काय आहेत आणि तुम्हाला त्यांच्या नगरसेवकांकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.